ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय 11वा, विश्वरूप दर्शन योग. ज्ञानेश्वरीचं समालोचन भाग 14वा, श्रीकृष्णांचं शब्दचित्र भाग दुसरा. श्रीकृष्णांचे अर्जुनावर उपकार. अर्जुनाच्या मुखानं ज्ञानदेव श्रीकृष्णांचं कार्य, त्यांनी अर्जुनावर कोणते उपकार केले त्याचं वर्णन करून सांगतात. अर्जुनाची बुद्धिरूपी पृथ्वी दुराग्रहरूपी हिरण्याक्ष दैत्याने काखेत घातली होती. त्या बुद्धीला ठिकाणावर आणण्यासाठी श्रीकृष्णाने जणू वराह अवतारच धारण केला. ते प्रेमाने अर्जुनाला समजावत आहेत. आपणच काळ असून आपणच या सर्व लोकांचे प्राण हरण करणारे आहोत असं सांगून त्यांनी अर्जुनाच्या मनातील पापाची भीती नाहीशी केलेली आहे. श्रीकृष्णांचं अर्जुन प्रेम. श्रीकृष्ण अर्जुनाच्या अगदी अधीन झालेले आहेत. त्याची कोणतीही इच्छा ते लगेचच पूर्ण करतात. अर्जुनाची कोणतीही इच्छा अपूर्ण राहणं त्यांना सहनच होत नाही. त्यामुळे अर्जुनाने इच्छा करताच श्रीकृष्ण विश्वरूप झाले व आपल्या कृपामृताचा त्याच्यावर वर्षाव करू लागले. चंद्र पाहून क्षीरसमुद्राला भरता यावं तसं श्रीकृष्णांना आनंदाचं भरत आलेलं आहे व ते अर्जुनाला आपली अनंत रूपे दाखवू लागले. अर्जुन विश्वरूप पाहू शकेल का नाही हाही विचार त्यांनी केला नाही. नंतर अर्जुनाने पुन्हा कृष्णरूप प्रकट करा म्हणून सांगितल्यावर श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की आम्ही सावे याचे जाई प्रसन्न होणे तै अंगचे वरे म्हणे देणे, वाचोनी जीव असे वेचणे कवणासी गा, ऐसे काय नेणो तुझे आवडी, जाहली प्रसन्नता अमुची वेडी, म्हणून गौप्याची ही गुढी उभविली जगी. आम्ही जेव्हा प्रसन्न होतो ना तेव्हा भक्त मागेल ते त्याला देऊन टाकतो आणि आज तो माझा जीव सर्व एकत्र गोळा करून तुझ्या इच्छेकरता हे एवढं विश्वमूर्तीचं रूप तयार केलेलं आहे. अर्जुनाकरता श्रीकृष्णांची प्रसन्नता सुद्धा वेडी झालेली आहे असं श्रीकृष्ण त्याला सांगत आहेत. या श्रीकृष्णांच्या अर्जुन प्रेमाचं संजयाला सुद्धा आश्चर्य वाटत आहे, कारण शिष्याच्या प्रीतीकरता इतकं प्रेम कोणते गुरु करतात. पाचही पालव मोकलिले मजप्रती, तुम्ही आपले पंचप्राण मला अर्पण केले आहेत असे म्हणून अर्जुनानेही श्रीकृष्ण प्रेमाची कबुली दिलेली आहे. श्रीकृष्णांचे व्यवहार चातुर्य. अर्जुनाला त्यांना दाखवून द्यायचं होतं की तो जरी लढला नाही तरी त्यांचे कार्य त्याच्या वाचून अडणार नाही. ते फक्त अर्जुनाला निमित्त करून आपलं कार्य करून घेत आहेत. करता करविता तो एक परमेश्वरच आहे आणि हेच लक्षात घेऊन अर्जुनानं युद्ध केलं तर युद्धात घडणाऱ्या हिंसेचे पाप त्याला लागणार नाही. त्यासाठी त्यांनी अर्जुनाने विनंती करताच विश्वरूप दाखवलेले.
श्रीकृष्णाने अर्जुनाला जे विश्वरूप दाखवलं त्याच्या भयानकतेचे, संहाराचे वर्णन या अध्यायात जास्त प्रमाणात आलेलं आहे. वास्तविक उत्पत्ती, स्थिती आणि लय अशा तिन्ही गोष्टींनी ते रूप युक्त होतं, पण उत्पत्ती स्थितीपेक्षा लयाचं वर्णन या अध्यायात जास्त प्रमाणात केलेलं आहे. युद्ध म्हटले की दोन्हीकडच्या सैन्यांचा संहार हा होणारच. अर्जुनाने 26व्या श्लोकात धृतराष्ट्राचे पुत्र, कौरवांकडील राजांचा समुदाय, भीष्म, द्रोण, कर्ण तसे आपल्याकडील प्रमुख प्रमुख वीर विश्वरूपाच्या घशात जात असलेले दिसत असल्याचा उल्लेख केलेला आहे. यात भगवंतांनी एक काळजी घेतलेली दिसते की कौरवांकडील भीष्म द्रोणादी सर्व वीर विश्वरूपाच्या दाढेखाली गेलेले भगवंतांनी दाखवले असले तरी अभिमन्यू विश्वरूपाच्या दाढेखाली चिरडला जात असल्याचं त्यांनी दाखवलं नाही. ते दृश्य जर अर्जुनाला आधीच दिसलं असतं तर तो युद्धाला उभाच राहिला नसता. भगवंतांना त्याच्याकडून करिष्ये वचनम तव हे कबूल करून घ्यायचं होतं. तेव्हा अभिमन्यूचा वध आगाऊ न दाखवण्याची भगवंतांनी काळजी घेऊन त्यांनी त्यांचं व्यवहार चातुर्य प्रकट केलेलं आहे. आता ज्ञानदेवांनी रेखाटलेले अर्जुनाचे शब्दचित्र उद्याला बघू.